राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि भूमी विकास मंत्री नामदार भरत शेठ गोगावले यांचा उद्या 1 जून रोजी भव्य दिव्य असा वाढदिवस आणि चौथ्यांदा महाड विधानसभा क्षेत्रातील मतदार बांधवांनी निवडून दिल्याबद्दल मतदारांचा आभार सोहळा कार्यक्रम मोठ्या धूमधडाक्यात साजरा होणार असल्याचे दिसून येत आहे. नामदार गोगावलेंच्या वाढदिवसाचे औचित्य साधत महाड मतदारसंघात अनेक उपक्रम राबवले जात आहेत. याच पार्श्वभूमीवर नामदार गोगावले यांच्या वाढदिवसाच्या आदल्या दिवशी म्हणजेच 31 मे रोजी नामदार गोगावले यांच्या हस्ते महाड शहरातील विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन करण्यात आले. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महाड चौकातील पुतळ्याचे सुशोभीकरण करण्यात आले असून आज या कामाचे उद्घाटन नामदार भरत शेठ गोगावले यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच अनेक वर्ष महाडसाठी गरजेचे असणारे 100 बेडचे उपजिल्हा रुग्णालयाच्या इमारतीचे भूमिपूजनही करण्यात आले. त्याचबरोबर मराठी मनाचे मानबिंदू हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने दस्तुरी नाका येथे भव्य दिव्य अशा उद्यानाचे उद्घाटन देखील करण्यात आले. त्याचबरोबर दादली पुलाशेजारी असणाऱ्या शासकीय जमिनीमध्ये महाडकरांसाठी भव्य दिव्य अशा छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाचे भूमिपूजन देखील नामदार गोगावले यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी महायुतीचे मित्रपक्ष असलेल्या भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस बिपिनदादा महामुनकर, प्रांताधिकारी ज्ञानोबा बानापुरे, DYSP Shankar काळे, आरोग्य विभागाचे अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, शिवसेना रायगड जिल्हा प्रवक्ता नितीन पावले, महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, महाड तालुका प्रमुख रवींद्र तरडे, महिला आघाडी महाड शहर प्रमुख विद्या देसाई, महाड तालुका संपर्क प्रमुख प्रमोददादा गोगावले, महाड शहर संपर्क प्रमुख सिद्धेश पाटेकर, महाड युवा सेना शहर प्रमुख सिद्धेश मोरे, भाजपा मीडिया सेलचे महेश शिंदे, शिवसेना युवा सेना विधानसभा समन्वयक इम्रानभाई पठाण, नितीन आरते, दीपक सावंत, सुनील अग्रवाल इत्यादी शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.